शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम. हिला कोण घाली लेसन, दरबारी कुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजे आई आदिलशाह. आई बरं का नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार. कोणी घेईन पुढकार, तारांनीच मांडली हार. अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि ती विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान. तीत तप्त जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. अवतीत झाले दरबारात. खान निघाला मोठं गुरमीत, त्याचं घोड दाड पायदळ, बौद्ध फाटले बक्कड, अंगी दातीचं बळ, पाहणार कापी तडतड. वाटेत भेटेल त्याला खेचीत चिरडीत. खानाची सेना निघाली, गावाच्या गावं लुटली, देवाळ उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणारे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजा, तिकडे मोगल, अलीकडे इंग्रज. तो जो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काही लढवावा उडणार, जिंकते पंत सरदार. अशा वाघिणीचा तो छवा, रणिमाला कसा ठेचावा? सगळ्यांनी हवा भेटीचा धाडणा सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. राजानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खाना, प्रतापगडच्या पायथ्याशी खाना. खाना आला बेगम, त्याला नाही जाणीव शिवाजी राजांच्या करामतीची, शिवाजी राजांच्या करामतीची. आणि त्याच नाही जाणीव शक्तीची, आणि त्याच नाही जाणीव शक्तीची. करीला काही कल्पना युक्तीची. जी जी जी. खानाच्या भेटीसाठी, खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियाला, नक्षीदार शामियाला. आणि असे शामी येण्यात खाना डौलत डुलत आला, खाना डौलत डुलत आला. सईद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती. महाराजांना पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, मारे गले लग आओ खाना हाक मारितो असरी, टोकून नजर गैरी जिरा जी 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 जी. राजानं खानाला सांगून दिलं आणि दगा केला. खानदा अभिमान मानला, खानदा अभिमान मानला. कटरीचा वार त्यानं केला, कटरीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला. चिलखत वता अंगाला, चिलखत वता अंगाला. खानाचा वार फुगा गेला, खानीड पडला. इतक्यात अचानक महाराजांनी पोटामंदी बिचवद करला, पोटामंदी बिचवद करला. वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला. टरा फाटलं पोटाला, टरा फाटलं पोटाला. तडा गेला खानाचा कोतळ बाहेर आला जी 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 जी. अशा तऱ्हेने महाराजांनी सैतान अफजल खानाचा वध केला. अशी आपल्या महाराजांनी माझा मानाचा मुजरा.